नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेजवानी अँड मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही कधी मुगडाळीचे पराठे खाल्लेत का मंडळी? तर आज आपण बनवणार आहोत मुगडाळीचे पराठे. त्यासाठी मी ही मुगडाळ इथे भिजवून घेतली. आता आपण ही मिक्सरला वाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी घेतलं इथं मिरची, लसूण, ओवा, धणे आणि जिरं, हे एवढं साहित्य मी घेतलंय. आता ही डाळ आपण मिक्सरला छान बारीक अशी वाटून घेणार आहोत. शकता आता अशा प्रकारे आपण ही डाळ मिक्सरला वाटून घेतली. आता आपण याच्यामध्ये पीठ आणि ते मिक्स करून घेणार आहोत. अगोदर आपण याच्यामध्ये टाकूया मीठ. मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार. त्याच्यानंतर हळद आणि ही साबूत डाळ मी ठेवली आहे, ही पण आपण टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर कोथिंबीर कोथिंबीर पण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आपण याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या पालेभाज्या पण घालू शकतो आवडीप्रमाणे. तर आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये आपण आता पाण्याचा वापर नाही करणार. या डाळीच्या याच्यामध्येच आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपलं पीठ आता छान मळून झालंय. आता आपण याच्यामध्ये थोडीशी तीळ टाकून घेणार आहोत. थोडीशी तीळ टाकून आपण याला परत एकदा हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण याला तेल लावून थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण याचा पराठा लाटून घेणार आहोत. सगळ्या बाजूना असा आपण छान गोल पराठा लाटून घेणार आहोत. छोटासाच पराठा लाटायचा आपल्याला, खूप मोठा नाही. पराठा तव्यावर टाकून घेणार आहे. थोडंसं तेल आपण आता वरतून देखील लावून घेणार आहे.
थोडेसे आता याच्यावरती बघा बुडबुडे यायला लागलेत, म्हणजे आता आपण हा पराठा उलटून घ्यायचा आहे. छान शेकला गेलाय समोरच्या बाजूने देखील आपला पराठा. आता साईडने याला तेल सोडून घ्यायचंय आपल्याला. चवीला एकदम छान लागतो हा पराठा, मुगाची डाळ असल्यामुळे. तर आपला पराठा चांगला भाजून झालाय. आता आपण याला काढून घेऊया आणि आता दुसरे पराठे देखील आपण अशाच पद्धतीने करून घेणार आहोत.
तर आपले मूग डाळीचे पराठे खाण्यासाठी तयार आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा अजून रेसिपीजसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.